नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो एक नवीन जाहिरात, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जिवनोन्नती अभियान भरती. याच्यामध्ये बघा, M S R L M याच्याकरता आपली ही जी जाहिरात आहे, तर त्याकरता अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही चोवीस दहा दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण माहिती घेतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, I F C block anchor बघा, चार वॅकन्सी आहेत. तालुका कळंब एक पद, तालुका वाशी एक पद, तालुका भूम एक पद, त्याचप्रमाणे तालुका उमरगा एक पद, अशी चार पदं I F C block anchor म्हणून आहेत. त्याचप्रमाणे सिनियर सी आर पी वरिष्ठ समुदाय संसाधन व्यक्ती म्हणून बारा वॅकन्सी आहेत. त्याच्यामध्ये कळंबमध्ये तीन, वाशीमध्ये तीन, भूममध्ये तीन, त्याचप्रमाणे उमरगा इथं तीन पदं आहेत. तर मित्रांनो, या पदाकरता जे क्वालिफिकेशन आहे ते I F C block anchor म्हणून किमान कृषी व संलग्न पदवी, जसे की कृषी तंत्रज्ञान, Bachelor of Science in Agriculture or Bachelor of Science in Agriculture or Bachelor of Science in Horticulture, B Tech in Agriculture or Bachelor of Science in Fishery, Bachelor of Science in Forestry, Bachelor of Veterinary Science and Bachelor of Science in Animal Husbandry, Bachelor of Business Administration यामध्ये जर आपली पदवी असेल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. सिनियर सी आर पी वरिष्ठ समुदाय संसाधन व्यक्ती याच्याकरता किमान बारावी पास उमेदवार, तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती कृषी सखी, पशुसखी, उद्योग सखी, वनसखी इत्यादी पदावर किमान तीन वर्षाचा कामाचा अनुभव असणे या पदाला गरजेचं आहे. संबंधित तालुक्यातील रहिवासी असणे सुद्धा आवश्यक आहे. तर मित्रांनो, याच्याकरता बघा, I F C block anchor या पदाकरता वीस हजार रुपये प्रति महिना इथं सॅलरी राहील आणि सिनियर सी आर पी वरिष्ठ समुदाय संसाधन व्यक्ती याच्याकरता सहा हजार रुपये प्रति महिना इथं वेतन राहील. याच्याकरता वयोमर्यादा कमाल त्रेचाळीस वर्ष आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑफलाईन आहे. In person or by post पण तुमचं ॲप्लिकेशन चालेल. याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस, रिटन एक्झामिनेशन आणि मग तुमची इंटरव्ह्यू होईल. याच्यामध्ये अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख चोवीस दहा दोन हजार पंचवीस आहे. तर सदर दोन्ही पदाकरता परिपूर्ण असलेले अर्ज दिनांक अंतिम दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत व्यक्तिशः किंवा टपालाद्वारे ज्या तालुक्यात अर्ज करण्याची इच्छा आहे तिथे विहित नमूद मुदतीमध्ये तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष, पंचायत समिती, कळंब, जिल्हा धाराशिव चारशे पस्तीस चारशे तेरा पाचशे सात, तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका अभियान व्यवस्थापक, कक्ष पंचायत समिती वाशी. याचप्रमाणे इतर जे काही ॲड्रेस दिलेले आहेत ते तुम्ही अवश्य आपली मूळ जाहिरात व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे Z P Dharashiv dot Maharashtra dot G O V dot in या गव्हर्नमेंटच्या अधिकृत संकेतस्थळावरती पण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी श्री गुरु भांगे, जिल्हा व्यवस्थापक उपजीविका, मोबाईल याच्यामध्ये बघा हा मोबाईल नंबर सुद्धा यांनी दिलेला आहे, त्याचा आपण तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.